सध्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा होतीये, ती म्हणजे नगर पारनेरचे आमदार nilesh lanke यांच्या राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील प्रवेशाची. nilesh lanke यांच्या कोविड काळात केलेल्या कामाविषयी पुस्तक लिहिण्यात आले आणि आज पुण्यामध्ये या पुस्तक प्रकाशनाचा सोहळा राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख sharad pawar यांच्या हस्ते पार पडणार आहे. त्यावेळी एकाच मंचावर आमदार लंके आणि sharad pawar असणार आहेत. हा कार्यक्रम लंके यांचा पक्षप्रवेश आहे अशी सर्वदूर चर्चा आहे. याच संदर्भात आपण या व्हिडिओतून सविस्तरानं जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपल्याला एक विनंती, आपण आमच्या चॅनलला म्हणजेच For The People news चॅनलला सबस्क्राईब, फॉलो आणि लाईक जरूर करा. काल भारतीय जनता पक्षाने lok sabha निवडणुकीसाठी दुसरी यादी जाहीर केली आहे आणि त्यानुसार अहमदनगर लोकसभेसाठी राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव डॉक्टर sujay vikhe patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. याच loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा पारनेरचे आमदार nilesh lanke यांचीही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हा महायुतीचा घटक पक्ष असल्यानं विखेंच्या उमेदवारीमुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार nilesh lanke यांची मात्र अडचण झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच लंके हे शरद पवारांना साथ देणार अशा चर्चांना उधाण आले. जर आमदार nilesh lanke यांनी शरद पवारांना साथ दिली तर लंके विरुद्ध विखे पाटील अशी थेट लढत अहमदनगर loksabha मतदारसंघात होऊ शकते आणि ही लढत रंगतदार होणार हे नक्की, कारण नगरच्या राजकारणात इथले नेते पक्षविरोधी नाही तर व्यक्तिगतरित्या डावपेच करताना दिसलेत. त्यात आता महायुतीचं सरकार आहे. आधीच विखे पाटील आणि भाजपचे प्राध्यापक ram shinde यांच्यातला वाद नगरकरांना नवीन नाही. त्यात लंके आणि विखेंमध्येही वादाची ठिणगी पडली होती. त्यामुळे तोंडावर आलेल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी भाजपच्या विखे पाटलांविरोधात प्रतिस्पर्धी म्हणून जर nilesh lanke हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून उभे राहिले तर हे भाजपसाठी तगडं आव्हान असणार आहे. परंतु आमदार nilesh lanke पक्षप्रवेशाबाबत अद्यापही स्पष्टपणे बोलत नाहीयेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख ajit pawar यांनी लंकेंबाबत आपली भूमिका मांडली आहे. nilesh lanke आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. त्यांना पक्षाचा व्हीप लागू झालाय. त्यांनी जर स्वतः वेगळा निर्णय घेतला तर त्यांना राजीनामा देऊनच निवडणुकीला उभं राहावं लागेल असा इशाराच त्यांना अजित पवारांनी दिलाय. त्यामुळे आमदार nilesh lanke हे आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊन शरद पवारांचा हात धरणार की अजित पवारांनी काढलेल्या समजुतीनंतर तलवार म्यान करणार हे पाहणं औत्सुक्याचं असेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For The People news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व लाईक जरूर करा. धन्यवाद.